मी शिवाली पाटील देशमुख, काउन्सिलर सायकोलॉजिस्ट. मागचा एक माझा ओ सी डीचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिला असेल ही आशा करते आणि हा त्यातीलच पुढचा व्हिडिओ पण शॉर्ट व्हिडिओ आहे की याच्यामध्ये मी फोर आर टेक्निक शिकवणार आहे. फोर आर टेक्निकमध्ये काय होणार आहे की पहिला आर काय आहे की ह्यामध्ये तुम्हाला जे ओ सी डीचे विचार आहेत ते आल्यानंतर विचार करायचा की हे रिअल नाही आहे, हे खोटे आहेत. म्हणजे हात धुण्याची प्रक्रिया वेगळी आणि हे जे विचार माझ्या मनात परत सारखं सारखं हात धुण्याचे येत आहेत किंवा पाय धुण्याचे येत आहेत, तर हे काय आहे, तर हे रिअल नाही आहे, हे फेक आहे, हे पहिले समजून घेणं. सेकंड आर की हे विचार किती महत्त्वाचे आहेत, महत्त्वाचे नाही आहेत, ते फेक आहे, हे पहिले समजून घ्या की फेक विचार आणि रिअल विचार यांच्यामधला डिफरन्स करायला शिका. रिअल विचार काय आहे की जेव्हा मी काहीतरी खराब गोष्टीला हात लावला आहे, स्वयंपाक कर करायचा आहे, जेवण करायचं आहे, तेव्हा मी हात धुणं हे योग्य आहे. पण जेव्हा पण काही कारण नसताना मी हात धुतोय म्हणजे ती फेक गोष्ट आहे, ती महत्त्वाची नाही आहे, त्यावेळी ती बंद करा. थर्ड आर काय आहे की मिनिंगफुल गोष्टी, म्हणजे त्याच्यातून शोधा की काय मिनिंगफुल आहे, कॉन्फिडन्स कसा वाढवायचा आहे, की कॉन्फिडन्स वाढला की आपोआप चिंतावृत्ती पण कमी होणार आणि आपल्याला रिलॅक्स वाटायला सुरुवात होणार. फोर आर, ओ सी डीचा विचार महत्त्वाचा आहे का नाही आहे, तो फेक आहे का रिअल आहे. थर्ड, याच्यामध्ये मी माझी चिंतावृत्ती कशी कमी करणार, माझं मानसिक टेन्शन कमी करणार हे बघायचं. त्याबरोबर एक टिप देते मी की याच्यामध्ये मेडिटेशन आणि ब्रिदिंग एक्सरसाइज ही जर केली तर नक्की बऱ्यापैकी ओ सी डीमध्ये आराम मिळेल. आणखी जर तुम्हाला काही ओ सी डी संदर्भात जाणून घ्यायचं असेल किंवा जर कोणाला ओ सी डीचा त्रास अनेक वर्षापासून असेल किंवा आताही झाला असेल आणि त्यांना वाटत असेल की आम्हाला मेडिसिन नाही घ्यायचे आणि आम्हाला काउन्सिलिंगनेच बरं वाटावं, तर ते नक्की माझ्या सेंटरला व्हिजिट करू शकता अपॉइंटमेंट घेऊन, आणि त्यानंतर त्यांना नक्कीच ओ सी डीपासून आराम मिळेल. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा.